पाच दिवसाच्या आत आरोपी गजाआड, अनैतिक संबंधातून झाला खून. ग्रामपंचायत फॅक्टरी साक्री वन विभाग जंगल परिसरात झालेल्या दुहेरी हत्याकांडातील अनोळखी मृतक व अज्ञात आरोपी निष्पन्न करून गुन्हा आणला उघडकीस. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, मी सहसंपादक आदिल शेख. पोलीस स्टेशन दिग्रस हद्दीतील ग्रामपंचायत फॅक्टरी साक्री वन विभागाचे जंगल परिसरात दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी एक महिला व एक पुरुष जातीचे दोन अनोळखी मृतदेह कुजलेल्या अवस्थेमध्ये मिळून आले होते. त्यावरून प्रथम दर्शनी पोलीस स्टेशन दिग्रस येथे अकस्मात मृत्यूची नोंद करून घेऊन तपासास सुरुवात करण्यात आली. दोन्ही प्रेतांच्या शवविच्छेदनानंतर अकस्मात मृत्यूतील मृतकांचा मृत्यू हा घातपाताने झाल्याचे व तो अकस्मात मृत्यू नसून दोन्ही मृतकांचा खून झाल्याचे निष्पन्न होताच पोलीस स्टेशन दिग्रस येथे सरकारतर्फे फिर्याद घेऊन अज्ञात आरोपिता विरुद्ध अपराधा क्रमांक दोनशे पंच्याहत्तर दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस एकोणपन्नास भादवी न्याय संरक्षण प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. प्रकरणात खुनाचा गुन्हा नोंद झाल्याने माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी घटनास्थळाला भेट देऊन अनोळखी मृतक व अज्ञात आरोपितांचा शोध घेण्याकरिता पोलीस स्टेशन दिग्रस व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ येथील अधिकारी व अंमलदार यांचे वेगवेगळी तपास पथके तयार करून तपास चक्र फिरविण्यास सुरुवात केली. दोन्ही बेवारस मृतदेहाची ओळख पटविण्याकरिता मृतकाचे फोटो, शारीरिक विवरण व त्यांच्या अंगावरील वस्त्र, दागिने, बूट, बेल्ट असे साहित्य व तज्ज्ञ चित्रकाराकडून तयार करण्यात आलेले स्केच असलेली शोध पत्रिका प्रसारित करून सोशल मीडिया, जिल्ह्यातील व शेजारील जिल्ह्यातील पोलीस स्टेशनला नोंद असलेल्या मिसिंग पडतातून पडताळून अनोळखी मृतदेहाची ओळख पटविण्याचा केलेला प्रयत्न व वेगवेगळ्या तपास पथकांनी केलेल्या तपासावरून असे निष्पन्न झाले की यातील मृतक महिला ही सौ वर्षा धनराज गिरे, वय सव्वीस वर्ष, जात आंध, राहणार उमरी बुजुर्ग, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम व मृतक पुरुष हा आकाश विलास बल्लार, वय पंचवीस वर्ष, जात आंध, राहणार गोस्ता रुई, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम हे असल्याचे निष्पन्न झाले. त्यापुढे जाऊन केलेल्या तपासामध्ये मृतक सौ वर्षा धनराज गिरे ही विवाहित असून तिला एक अपत्य सुद्धा आहे व मृतक आकाश विकास बल्लार हा अविवाहित असून त्या दोघांचे मागील दोन ते तीन वर्षापासून अनैतिक संबंध होते.
मृतक वर्षा व तिचे पती धनराज गिरे हे दोघे ऊस तोडणी कामगार असून ऊस तोडणी कामावर असतानाच सौ वर्षा गिरे व आकाश बल्लाळ यांची ओळख होऊन त्यांचे मध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले होते. दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी मृतक वर्षा ही तिचा पती धनराज मुलासह तिचे उमरी बुजुर्ग तालुका मानोरा येथील राहते घरी परत आली व त्याच रात्री ती एकटी घर सोडून तिला मयत प्रिय मयत प्रियकर आकाश बल्लाळ याचेसह पुणे येथे निघून गेले व त्या ठिकाणी राहू लागले. मृतक आकाश बल्लाळ यांचा भाऊ विकास बल्लाळ, चुलत भाऊ सज्जन बल्लाळ, दोन्ही राहणार गोस्ता तालुका मानोरा जिल्हा वाशिम व जावाई विजय भारत शिकारे राहणार विठाळा तालुका दिग्रस जिल्हा यवतमाळ यांना सदर बाबत माहिती पडताच ते त्यांना परत आणण्याकरिता भारत शिकारे यांचे पिकअप वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी ई ब्याण्णव सत्तर या वाहनाने पुणे येथे जाऊन मृतक याचा मामा विशाल शिकारे यास भेटले व त्या दोघांनी मृतक आकाश व वर्षा यांचा शोध घेऊन त्यांना भेटून त्यांचा समजावून त्या दोघांचे लग्न लावून देतो असे म्हणून दिनांक दोन चार दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे निघून वाशिम मार्गे पुसद येथे दिनांक तीन चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आले. पुसद येथे मृतक वर्षा व मृतक आकाश यांना लॉजमध्ये रूम करून देऊन ते चौघे मृतक यांचे गावी गोस्ता तालुका मानोरा येथे परत आले. तेव्हा मृतकाचा भाऊ विकास बल्लाळ, जवाई विजय शिकारे व मामा विशाल शिकारे यांनी आपली समाजात बदनामी होऊ नये म्हणून आकाश बल्लाळ व सौ वर्षा गिरे यांना जीवानिशी ठार मारण्याचा कट रचला. त्यानंतर दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी यांतील दोन्ही मृतक हे पुन्हा पुणे येथे जाण्याकरिता वाशिम येथे गेल्याने वरील चौघेही पुन्हा पिकअप वाहनाने वाशिम येथे पोहोचून त्यांचा दिवसभर शोध घेऊन सायंकाळी मृतक आकाश व वर्षा त्यांना भेट भेटून तुमचे लग्न जाव लावून देतो अशी त्यांची समजूत काढून त्यांचा त्यांना घेऊन रात्री साडेआठच्या सुमारास दिग्रस येथे परत आले. त्या दरम्यान आरोपी क्रमांक एक विजय शिकारे यांनी त्याचे सहकारी आरोपी क्रमांक दोन राजेश गोडमले व आरोपी क्रमांक तीन धर्मराज बोडके यांना दारू पिण्यासाठी ऑनलाईन पैसे पाठवून त्यांना आपल्या दोघांना मारायचे आहे असे सांगून त्यांना खून करण्यासाठी बोलाविले. त्यानंतर मृतकाचा भाऊ विकास बल्लाळ, चुलत भाऊ सज्जन बल्लाळ व मामा विशाल शिकारे असे गोस्ता जिल्हा वाशिम येथे त्यांचे घरी परत गेले. यानंतर मृतकाचा जवाई आरोपी क्रमांक एक विजय शिकारे व मृतक वर्षा गिरे व मृतक आकाश बल्लाळ या दोघांना त्यांचे पिकअप वाहनामध्ये घेऊन त्याचे विठाळा ते साकडी रोडवरील त्यांचे शेताजवळ जंगलामध्ये घेऊन आला. तेव्हा आरोपी क्रमांक एक विजय शिकारे याने त्याचे सहकारी आरोपी क्रमांक दोन राजेश गोदमले व आरोपी क्रमांक तीन धर्मराज तुकाराम बोडके यांना फोन लावून त्यांना तेथे बोलून घेतले. तेव्हा रात्री बावीस तीन वा दरम्यान आरोपी क्रमांक दोन राजेश गोदमले व आरोपी क्रमांक तीन धर्मराज तुकाराम बोडके हे आरोपी क्रमांक एक विजय शिकारे यांचे मोटारसायकल वाहनाने विथाडा येथे शेताजवळ आले. तेव्हा नमूद आरोपितांनी संगनमत करून यातील मृतक आकाश बल्लार व शव वर्षा गिरे यांना लोखंडी टॉमी रॉडने डोक्यावर मारून त्यांचा खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याने उद्देशाने दोघांचे मृतदेह पिकअप वाहनामध्ये टाकून फेटी साक्री गावाचे वन विभाग जंगल परिसरामध्ये फेकून दिले व तेथून निघून जाऊन काळी दौलत रोडचे पुलाखाली दोन बॅग ज्यामध्ये मृतकाचे ओळखपत्र, पैसे व मोबाईल पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने जाळून टाकले. त्यानंतर आरोपी क्रमांक एक विजय शिकारे याने त्याचे सहकारी आरोपी क्रमांक दोन व तीन यांना खुनाचा मोबदला म्हणून पाच हजार रुपये ऑनलाईन व पाच हजार रुपये नगदी असे एकूण दहा हजार रुपये दिले आहेत. सदर गुन्ह्यातील आरोपी क्रमांक एक विजय भारत शिकारे वय एकोणतीस वर्ष, आरोपी क्रमांक दोन दोन राजेश सोनबा गोदमले वय चौतीस, राहणार गोस्ता, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम यांना अटक करण्यात आली. तसेच फरार आरोपी क्रमांक पाच विशाल शिकारे यांचा शोध सुरू असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री सेवानंद वानखडे व पोलीस स्टेशन दिग्रस हे करीत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात श्री रजनीकांत चिलुमुला सह पोलीस अधीक्षक तथा उपविभाग उपविभाग दारव्हा उप दारव्हा पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ श्री शिवानंद वानखडे पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन दिग्रस तसेच स्थानिक गुन्हे शाखा व पोलीस स्टेशन दिग्रस येथील अधिकारी व अंमलदार यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
मृतकाचा एक मामा पण आहे आणि मृतकाचा भाऊ, दोन भाऊ म्हणजे एक सख्या भाऊ आहे, एक कझिन आहे, ते पण त्याच्यानंतर गेलेले आहे. तिकडे ते लोक चर्चा केले. म्हणजे जो मृतकाचा म्हणजे लडकाच्या मृत म्हणजे जो आकाश आहे मृतक, त्यांच्या मामाचं नाव आहे विशाल शिकारे. त्यांनी खूप मार्गदर्शन करण्यासाठी प्रयत्न केला की तुम्ही हे करू नका म्हणून आपला बदनाम होईल, ऑलरेडी जो लग्न झालेल्या महिलांच्या सोबत तुम्ही कशाला लग्न परत करायचे आहे, तसं त्यांचा चर्चा होता. तो ऐकला नाही आहे. फिर हे तिघो फिर पुढच्या दिवशी ते पुण्यातून आपला वाशिमला आला होता. फिर वाशिमला पण परत चर्चा केले, ते लोक ऐकलं नाही. फिर तिथून त्यांना वाटलं की हे ऐकत नाही म्हणून दिग्रसला आले. दिग्रसला आले नाही तोपर्यंत त्यांना चर्चा केले. जो मेन आरोपी आहे म्हणजे मृतकाचा जवाई, त्यांना ऑलरेडी प्लॅनिंग केलं होतं की हे ऐकणार नाही आहे, आपण यांना काहीतरी काम करायचं म्हणून. त्याच्यानंतर जो दोन मृतकला आणि जो मेन आरोपी विजय शिकारे त्यांना पुसदला घेऊन गेला होता. ते चार तारीखला त्यांना पुसदच्या जे एक लॉज आहे बसस्टँडच्या जवळ तिकडे त्यांना सोडला, तीन तारीखला सोडला होता. त्याच्यानंतर मृतक आहे त्यांना त्यांच्या दोन मित्र आहेत त्यांच्या गावच्या, हे मृतक सॉरी आरोपी आहे अजय आरोपी विजय शिकारे, तो आपला हद्दीमध्ये त्यांच्या गाव आहे विठाला, विठाला गावामध्ये अजून दोन आरोपीला त्यांचा मित्र आहे, एक राजेश गोदमाले आणि तिसरा धर्मराज गोडके, हे दोघांना पण सांगितले तुम्ही रेडी राहा म्हणून. आणि राजेश गोदमालेला सांगितले तुम्हाला दहा हजार आम्ही देणार आहे आणि तुम्ही दोघं गाडीतून रेडी राहा, आज रात्री आपल्याला एक काम करायचं म्हणून ते डिसाईड केलेला होता. आणि तेव्हा आणि हे दोघांना घेऊन तिघो जो मेन आरोपी आहे विजय आणि हे दोघांना घेऊन आपला जो स्पॉट आहे विटाला शिवारला घेऊन गेला होता. तोपर्यंत म्हणजे जंगल पॅचला तोपर्यंत बाकी दोन मेन आरोपी राजेश आणि धर्मराज तिकडे मोटरसायकलवर पोहोचले आणि त्यांना राडच्या सोबत राड वापर करून दोघांना मारून टाकलेला आहे. म्हणजे ही घटना चार तारीखला अराउंड रात्री दहा अकरा वाजेदरम्यान झालेला आहे.